चिंकू, आज तू खूप छान दिसत आहेस बरं. हो चिंके, तू खरंच मस्त सनन माल दिसत आहेस बरं आज. जसं वाटत आहे का तुला बंद खोलीमध्ये नेऊन.
ए डुकरा, का म्हणत आहेस बे?
ए चिंकू, थांब ना जराशी, मला काम आहे तुझ्यासोबत.
माझ्याकडे काय आला रे मोन्या तुझा?
आबा चिंके, तू येतेस का? मी तुला कोटी कोटी नाही पाहिलंय.
बाप्पा, दोन्ही लोक राहिले, माझ्याकडे काम पडला.
<laughs> चिंकू, आज तू खूप छान दिसत आहेस बरं. हो चिंके, तू खरंच मस्त सनन माल दिसत आहेस बरं आज. जसं वाटत आहे का तुला बंद खोलीमध्ये नेऊन.
ए डुकरा, का म्हणत आहेस बे?
मी का म्हणताव ये तुझ्या हातपाय दाबून द्यावा म्हणताव.
हातपाय? आणि तू हातपाय दाबतेस का कुठे माझा गळा दाबतेस का?
एवढ्या मालपोरीचा कोण गळा दाबल व चिंके? जाऊ दे चिंकू, तू तू त्या लोपराकडे लक्ष नको देऊ अजिबात. बे गुबेर तोंड्या, तू लोपर कोणाला म्हणत लागतंय? तुझ्या गांडीत तुराटीच्या शेंगा खाली का? पोरीसमोर शांतपणा हेकलं का तू? नाही सोनू भाऊ, पण मी चिंकीला प्रपोज मारासाठी आलो. मग का मी इथे घुंगरू हलवायला आलो का बे? मी चिंकीला पटवायला आलो.
का झालं चिंकू बेटा, काही समस्या आहे का तुला?
पहा बरं काकाजी, हा मोन्या माझ्या मागे लागलाय, म्हणते मला जुगाड जमवून म्हणते.
काऊन रे मोनू बेटा, काऊन असं करतेस हा?
इजाबरं नाही तर तुझ्या बायकोबर जुगाड जमवू का बे ठेपऱ्या? जाना बे ठेपऱ्या, आपल्या बायको तर सांभाळ जाना. आताच तिथे तिथं दोन चार जवान पोरं वावरामध्ये घेऊन गेले. मी का म्हणतो चिंकू, तू माझ्या लवकर, मी तुझ्यासाठी जीव देईन बरं. ए चिंके, तू माझ्या बरं लपडा कर, नाही तू तर नदीत बुचकाडून मारतो. चिंके, तुला फिरवासाठी मी गाडी घेतो बरं. ते जाऊ दे भोकात, मी डायरेक्ट रेल्वे गाडीच घेतो. अन एवढाच नाही तर फक्त रात्री सोडून मी तुझ्या गाडीला चाराण्याचं दुःख नाही लागू दे. चिंकू, तुला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून मी नसबंदी करू शकतो. <laughs> बस आता बहुत झाला. तुला सांगलो ना, चिंकी माझी आहे म्हणून फक्त माझी आहे. बे घोबर तोंड्या, चिंकी तुझी नाही, माझी आहे माझी. या म्हणलो ना, चिंकी माझी आहे, फक्त माझी आहे. नाही, मला पाहिजे ते मला.
अबे सोडा सोडा, अबे झगडा तर नको करा बे.
चिंकू ताय, चिंकू ताय, तुला पाहायला पोरगा आला घरी, लवकर चल लवकर चल.